ओके, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आणि आता जसं तुम्ही थंबनेल बघितलं आहे, आपण उडुपी आणि गोकर्णाची ट्रिपला आलो आहे आणि पहिल्या एपिसोडमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आता आपण येऊन पोचलो ते म्हणजे कुमठा स्टेशनला आणि इकडेच आपली पूर्ण गँग आहे. आम्ही जवळपास दहा लोक आहेत. सगळी प्लेलिस्ट बघा, खूप एन्जॉय करूया आपण.
हा तो प्लेलिस्ट.
चला, ट्रेन चालली आपल्याला सोडून. हम्म
त्यांनी काढलं तर त्यांनी घेतलं का सर्वांनी चार्जर?
हा, स्टेशनच्या बाहेर आपलं जे आहे मिनी ट्रॅव्हलर बस आली आहे आणि आपण याच्याने जाणार आहोत. याचे चार्जेस वगैरे सगळं सांगूया तुम्हाला.
तुम्हाला पण घे व्हिडिओ जितू.
हम्म हां भाई, फुल बस.
भैया, ब्लूटूथ है?
तर आता आपण येऊन पोचलो इथे म्हणजे मिर्जान फोर्टला. खूप अद्भुत असा फोर्ट बघायला मिळतोय. वर्किंग डेमध्ये आलोय म्हणून खूप कमी गर्दी इकडे. आपली गँग तयारी करते, फोटोशूट वगैरे चाललंय. गोकर्ण ट्रिपचे लॉंग व्हिडिओज हे खूप उशिरा येत आहेत, त्याबद्दल क्षमस्वी. आता आपण आलो इथे म्हणजे कुमठा स्टेशनपासून जवळ असलेल्या या मिर्जन फोर्टवर. जेव्हा पण तुम्ही गोकर्णाच्या ट्रिपला येत आहेत, जर कोणतं तुम्हाला ऐतिहासिक लोकेशन व्हिजिट करायचं आहे तर Mirjan Fort हे नक्कीच तुमच्या लिस्टमध्ये सामील झालं पाहिजे. हा किल्ला नक्की कधी बांधला गेला आहे याबद्दल जास्त कोणाला माहीत नाही आहे, परंतु असं म्हटलं जातं की बाराव्या शतकामध्ये हा बनवला गेला आहे आणि काही लोकांच्या म्हणण्यानुसार पंधराव्या शतकात या किल्ल्याचं निर्माण झालं आहे. पण किल्ला बांधण्याचं मागचं श्रेय जे आहे ते मोस्टली राणी चेन्नभैरादेवी यांना दिलं जातं, कारण की जवळपास चोपन्न वर्ष त्यांनी या ठिकाणी राज्य केलं. पोर्तुगीजांच्या काळामध्ये त्यांनी इथून मिरपूड, खारे, सुपाऱ्या असे विविध मसाल्यांच्या गोष्टींचं त्यांनी इथे निर्यात केली. पूर्णपणे पडलेल्या अवस्थेत आपण बघू शकतोय फोर्ट. फक्त हे बुरुज वगैरे आपल्याला व्यवस्थित बघायला मिळतंय. किल्ल्याची बांधणी खूप पॉवरफुल दिसून येते आणि जसं की वसईचा किल्ला होता तसंच हा पण किल्ला आपल्याला बघायला मिळतोय. व्यवस्थित त्याचं बांधकाम आणि सुशोभीकरण देखील केलं गेलं आहे आणि इकडे कचरा वगैरे या गोष्टी कमी बघायला मिळाल्या. पर्यटक खूप काळजी घेत आहेत हे दिसून येत आहे आणि आपल्या महाराष्ट्राच्या किल्ल्यांबद्दल देखील असंच झालं पाहिजे. जवळपास सकाळचे साडेदहा वगैरे झालेत आणि इतकं कडक ऊन होतं इकडे, असं वाटत होतं जसं की मेच्या महिन्यामध्ये आम्ही आलोय.
नाही जाऊ दे, चलो बाय. नारियल पाणी पियेंगे आपण गोकर्ण का.
मला तेवढं जात पण नाही पाणी, एक लिटर वगैरे पाणी
तर मित्रांनो, Mirjan Fort आपण व्हिजिट केलं आणि आता कुडले बीच साईडला इथे एक ऑथेंटिक हॉटेल आहे halfway home नावाचं. इकडे आपण लंचसाठी आलो आहे आणि इकडे जे कोंबुचा म्हणून जे ड्रिंक आहे इकडचं ते खूप स्पेशल आहे असं आम्हाला कळ कळलं आहे. आणि थाली वगैरे आहे इकडची आणि हे प्रॉपर व्हेज रेस्टॉरंट आहे, तर तुम्ही नक्की येऊ शकता. आपण बघूया आतमध्ये कसं आहे, काय टेस्ट वगैरे सगळं. जबरदस्त ऊन आहे, खूप ऊन आहे. म्हणजे जवळपास आता बारा वाजलेत, पण दहा वाजेपासूनच आम्हाला कडक ऊन असं जाणवतं आहे. एवढा हिवाळ्याच्या ह्याच्यात आलो आहे तरी पण प्रॉपर उन्हाळा फील होत आहे.
व्हिडिओ माझा फोन दे.
My trip. आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही पूर्ण ट्रिपचं प्लॅनिंग जे आहे ते शिवम आणि पौर्णिमाने केलं आहे. त्यांचे बुकिंग्स वगैरे, हॉटेल्स कोणते घ्यायचे, काय घ्यायचं, सगळ्या गोष्टी त्यांनी बघितल्या आहेत. So credit goes to them. आणि सोबतच हे हॉटेल देखील त्यांनी गुगलवरती बघितलेलं, रिव्ह्यूज वगैरे बघितले आणि त्या हिशोबानेच आपण इकडे व्हिजिट करायला आलो. खूप चांगली रेटिंग आहे आणि खूप चांगलं हॉटेल आहे. आणि या पूर्ण ट्रिपचे आपण हिंदी शॉर्ट्स देखील टाकले आहेत, ते तुम्ही नक्कीच बघा.
साऊथ इंडियन थाली दोनशे रुपयाची थाली आहे, ज्याच्यामध्ये दोन ड्राय सब्जी, दोन ग्रेव्ही सब्जी, दोन रसम, वन बाउल ऑफ राईस, दोन चपाती,
रसम. बस एवढंच.
व्हेज सर्व व्हेज,
आणि एक डेझर्ट, एक डेझर्ट.
हां, व्हेज हॉटेल आहे.
प्युअर व्हेज आणि एक dessert.
Kombucha actually fermented drink आहे आणि जे की कोणाला आवडू शकतं आणि कोणाला आवडू पण नाही शकत असं पण सीन आहे. मला तर नाही आवडलं, पण बाकी लोकांना आवडलं काहींना आमच्यात.
हॅलो, हाय गाईज. तर आम्ही आता आलोय कुडले बीच जवळच्या halfway home रेस्टॉरंटमध्ये. सो इथे आम्ही इथलं ऑथेंटिक कोंबुचा पिणार आहे in different flavours, ginger, pineapple, pomegranate and blue tea. तर आम्ही ते ट्राय करतो आणि नंतर तुम्हाला सांगतो ते कसं होतं.
कोंबुचामध्ये काय असतं ते सांग ना.
Let's see. ते नंतर सांगणार. आता ते मी सांगणार आहे.
ते काय होतं ना फर्मेंटेड काय तरी. हां,
It is ते नंतर सांगायचं.
क्या कर रहा है यार तू?
इथं रिसॉर्टला जायचं ना फ्रेश व्हायला.
किती छान आलाय ना आपला.
हम्म, मस्त उजेड येत आहे ना.
हम्म, फोटो काढ गाईज.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहे halfway home रेस्टॉरंटमध्ये आणि या इथे आम्ही ऑथेंटिक जेवण जेवणार आहोत आणि त्यासोबत कोंबुचा हा एक त्यांचा ऑथेंटिक ड्रिंक आहे.
टर्फ पण आहे.
पाच डिफरंट व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये, ते तुम्ही नक्की ट्राय करू शकतात.
मेरीगोल्ड.
आणि नंतर आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही परत एक रिव्ह्यू देऊ की याचं टेस्ट क्वालिटी कशी होती, तुम्हाला नक्की त्याच्याबद्दल माहिती मिळेल.
नाही नाही, पुढच्या आठवड्यात चौदा पर्यंत.
धन्यवाद.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
ओके, कोंबुचा आलंय
कर स्टार्ट.
Just a second.
आपलं.
एक तू just just one photo with
And the pomegranate.
या प्रोमोग्रेनेट एक फोटो आहे,
Okay.
काय
एक मिनिट हा. बिचारा.
photo काढ.
This one is ginger.
ए माझा photo Shivam थोडं साईडला हो ना.
काय
सागरी
Shivam bro, Shivam bro, थोडा
pomegranate.
सागरी
हा
चला चला
हम्म
एकदम जाड तोंड नको.
चला
हा आहे की बोल.
हे कोंबुचा आहे, हे जिंजर आहे, हे पोमोग्रेनेट आहे. त्याच्यानंतर हे
चला चला जेवण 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 जेवण.
ए घ्या सगळ्यांनी.
ब्ल्यू टी म्हणून आहे, हे
हम्म
ग्लास सोबत
स्पेशल आहे इथलं.
हम्म
ए थांबा,
ए त्यांना पण द्या.
सगळं स्पेशल आहे. घे.
जिंजर कोणाचं आहे?
मुद्द्याचं बोललात.
म-
ॲक्च्युली हे कोंबुचा आहे,
ए बाजूला यश.
हम्म
अ, हे जिंजर आहे, हे
ए ए ए हा, सागर सागर जो मोबाईल येतो ऍक्च्युली.
बा बोल ना.
ग्लास बघून सगळ्यांना असं हे झालं, एक्सायटेड झाले सगळे.
हे जिन तो करतोय ना.
तो फोटो घेतोय.
ओके, हे जिंजर आहे, हे पोमोग्रेनेट आहे.
झालं.
हम्म
दो घूट जिंदगी के.
त्यानंतर हे अ,
ए ए बोट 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 बोट.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
थाळी आली आहे.
हम्म
थाळीमध्ये भात, इथे चपाती दिली आपल्याला, लोणचं, त्याच्यानंतर इथे भाजी आपल्याला दिसते, इथे अ, शेवगाची शेंगा, वरण,
बघ त्याच्याकडे.
एवढंच आहे यार,
माझा काढ आता असा.
हे काय आहे?
काय माहिती.
हा यार मस्त आला
माझा येतोय का चांगला की मी तिथे बसू?
पापड, गुलाबजाम,
फोटोला बरोबर तुझा चेहरा व्यवस्थित आला.
यश इथे बस, तिथे बसू मी?
दही, अ, बटाट्याची भाजी, अ, अजून हे I think sambar आहे, अ,
चांगला येतोय?
रसम रसम ही पण रसमच आहे, ही पण रसम आहे.
रसम, रसम का सांबर याच्यात मला अ, आणि हे नवीन काहीतरी आपण ट्राय करूयात आता.
हम्म, चालेल. ओके चला, आपण आलोय हॉस्टेलरला आपल्या रूमवर. जबरदस्त आहे, मस्त बांधकाम वगैरे दिसतंय, खूपच अपडेटेड. इकडे स्विमिंग पूल वगैरे.
स्विमिंग पूल.
हे बघा
बघ, स्वतःची बॅग घेऊन आली, माझी बॅग.
ओव्हर ॲक्टिंग. चला. ओके, तर मित्रांनो आता आपण निघालोय ओम बीचला जाण्यासाठी. रूमवरती थोडा आराम वगैरे केलाय.
बंद करायचं असतं, चालू नको ठेवायचं.
बडबड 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 चालली.
कोणी चालू केली होती?
काय
वहिनी बंद केली होती का गॅलरी?
नमस्ते कॅफे.
खूप फेमस आहे म्हणून खूप हाईप झालं.
अच्छा,
त्यामुळे कोणी कपडे घ्यायला जाऊ नका, फक्त मी घेणार.
हा बेस्ट. नाही.
नाही, जेव्हा आम्ही रूमवर गेलो लगेच Transfer करणार.
Om beach.
हे बघ, इथे काय काय मस्त आहे.
काय नाही त्याच्या पुढे.
ए तिथे
पाणी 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 बघ.
This is main important.
आता आपण आलोय ओम बीचला आणि पूर्ण थोडंसं छोटंसं ट्रेक करून खाली उतरावं लागतं आणि आपण इकडे हे एवढं सुंदर असं बीच बघू शकतोय. गोव्याचं ते वास्को दे गामाचं फोर्ट होतं, नाही नाही त्याचा बीच होता, सेम मला आठवण आली, तिकडे ना असंच होतं आणि पूर्ण रॉकी सगळं पॅचेस होते. हे नमस्ते कॅफे वाटतं, जे की जाम भयंकर फेमस आहे.
भारताच्या काही ठराविक स्वच्छ बीचेसपैकी हे एक स्वच्छ बीच म्हणून ओळखलं जातं आणि सोबतच याचा शेप जो आहे तो ओमसारखा आहे. जर वरून बघणार एरियल व्ह्यूजमधून तर त्याच्यामुळे याला om beach म्हणतात. इकडे हॉटेल आहे, इकडे तुम्ही थांबू शकता आणि इकडे फॉरेनर्समध्ये एन्जॉय करू शकता. बघा इकडून ओम ओमचा शेप असा बघू शकतो आणि पुन्हा इकडे भरपूर सगळे फॉरेनर्स या अवस्थेत दिसतील. आणि हिने रांगोळी काढली, खूप सुंदर रांगोळी काढली, अप्रिशिएबल. फक्त रांगोळीच बघा, तिला बघू नका. हे बघा, आणि यांना खूप जळण होते. ओम बीचवरून ट्रेक करत करत तुम्ही हाफमून बीचला सुद्धा जाऊ शकता, जर तुम्हाला ट्रेकिंग आणि ॲडव्हेंचर जरा करायचं आहे तरच. पण मी तर रेकमेंड नाही करणार, कारण की ऑलमोस्ट सेम वे सगळं से सगळं सेमच गोष्टी तिकडे सुद्धा. तर ओम बीचवर तुम्ही टाईम स्पेंड करून दुसरं काहीतरी स्पॉट तुम्ही कव्हर करा, जेणेकरून तुमची एनर्जी पण सेव्ह होईल आणि टाईमसुद्धा सेव्ह होईल. कारण की आमच्या जवळपास दोन ते तीन तास त्याच्यातच गेले ट्रेकिंगमध्ये वगैरे, खूप जास्त दमलेलो आम्ही.
हे बघा, ट्रेकिंगचा वे असा आहे. असं आपल्यासोबत बरेच फॉरेनर पण आहेत मागे.
त्याला ना आपण रिक्वेस्ट करायला पाहिजे होतं, त्याला सांगायला पाहिजे तू गाडी घेऊन ये बाबा तिकडे हाफ मून बीचला, आणि आपण हे तिकडे जायला पाहिजे.
बघा एवढं चालल्यानंतर असे हे विहंगम दृश्य पाहायला मिळतंय. हाय हाफ मून बीच आणि आपण अजून खाली जायचं बाकी, आपण अजून अर्ध्यात आहे. चला ये व्हिडिओ घेते ना.
हां, पूर्ण सागर बघून
ओके, फायनली हाफ मून बीचला आपण येऊन पोचलोय. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनिटा मिनिटाचा हा ट्रेक आहे आणि असं इकडे
सागर खाली असं.
अरे अजून चढ, वाळूच नको.
सगळं सीन आहे. हा अर्धचंद्रासारखा आकार आहे, हाफ मून बीच म्हणतात याला. om beach आणि हाफ मून बीचवरती टाईम स्पेंड करून जरा बराच वेळ झाला आणि आपण निघालो ते म्हणजे डिनर करण्यासाठी, ते म्हणजे इकडेच नवरत्न हॉटेलमध्ये. चला स्टार्टरने सुरुवात झाली. आपण सगळे डिवाइड झालोय, तिकडे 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 लोक आहेत, टेबल जॉईन नाही केले आपले.
गजब बेइज्जती है।
आणि हा नाईट व्ह्यू आहे हॉस्टेलरला आपण जिथे थांबलो आहे. आतमध्ये रूमचं वगैरे हे पण टाकतो मी. आणि ही सगळी अशी बिल्डिंग आहे, लिफ्ट वगैरे एकदम सजवले मस्त. सागर कुमार चल. आणि इकडे बंकर्स वाली सिस्टीम आहे. आणि हॉस्टेलर्सच्या या टेरेसवर खूप मस्त अरेंजमेंट केली आहे बसण्यासाठी, गेम्स वगैरे खेळण्यासाठी. हे बघा पाळणा वगैरे केला आहे, टी टी फुटबॉल. अरे बेटा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड, बहुत अच्छे बहुत अच्छे.
थोडी थंडी आहे पण ते गरम होत आहे.
पौर्णिमाला ये पौर्णिमा मचवते, पौर्णिमा मचवते.
आम्ही हाफ बीचला तिथे सांगितलं मी भरपूर वॉक केलं, पूर्ण ओला गच्च झालो मी, एवढा वॉक झाला.
हे हे अच्छा असं आहे का?
ते आता मी पण असं ठेवताना लाव.
हे का असं करायचं यार, गेम चालू व्हायच्या आधीच का तुम्हाला संपवायचं आहे?
अं, अरे खूपच गरम गरमी येते
हम्म.
खूप चाललो आज आम्ही.
यार, असं नको.
याला काय बोलता?
ते काय रे बडवतोय काय?
पखवाज.
पकवास
पखवाज मी वाजवणार. शास्त्री पखवाज कसा वाज.
बडवतोय. बघितलंय फुलं ती पकवा पकवास बडवणे शिकतोय मी.
तो डायलॉग बोलतो ना, आधी मस्तानी चढ नंतर ती आली तर सगळ्या अशा पुण्यालाच का लाभतात असं बोललेलं ना तो. इतना कॉन्फिडन्स लाते कहाँ से हो?
वा ताज.
हो गया आंखें तेरी देखी शराबी ये दिल हो गया.